श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानपरिषदेतही आवाजी मतदानानं मंजूर. महाविकास आघाडीचा विरोध. या विधेयकाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी न्यायालयात जाणार. विविध सरकारी विभागांमध्ये नव्यानं नियुक्त झालेल्या एकावन्न हजार युवकांना उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्रांचं वितरण. छत्तीसगडमध्ये बावीस माओवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावात तीनशे सत्त्याऐंशी धावा, भारताची खराब सुरुवात. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानपरिषदेनं आज विरोधकांनी सभात्याग केल्यानंतर त्यांच्या अनुपस्थितीत आवाजी मतदानानं मंजूर केलं. या विधेयकाला काल विधानसभेची मंजुरी मिळाली होती. आज गृहराज्यमंत्री योगेश नाईक यांनी हे विधेयक विधानपरिषदेत मांडलं. हा कायदा नागरिकांच्या संरक्षणासाठी आणला असल्याचं सांगून यामागची सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी या विधेयकाला विरोध केला. नक्षलवाद, दहशतवादाला डावी किंवा उजवी विचारसरणी नसते. हा कायदा उजव्या अतिरेक्यांना सोडणार का? एखाद्या संघटनेला लक्ष्य करण्याचा यामागचा उद्देश आहे का? असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. या विधेयकाबाबत राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करायची गरज असल्याचं मत भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी मांडलं. CONGRESS चे अभिजित वंजारी यांनी कडवी डावी विचारसरणी या शब्दाला आक्षेप घेतला. या विधेयकाला CONGRESS चा विरोध असल्याचं सांगितलं. भाजपाचे प्रसाद लाड यांनी विधेयकाला पाठिंबा देताना शिवसेनेविषयी केलेल्या वक्तव्यावर आक्षेप घेत विरोधकांनी सभागृहात गदारोळ आणि नंतर सभात्याग केला. त्यानंतर विधानपरिषदेचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर विरोधकांच्या अनुपस्थितीत महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं. या विधेयकावरच्या आक्षेपाचं पत्र महाविकास आघाडीनं सभापतींना दिलं. संयुक्त समितीच्या शिफारशीनंतर काही प्र प्रक्रियात्मक बदल केले असले तरी विधेयकाची मूळ रचना दडपशाहीची, संदिग्ध आणि दुरुपयोगाला पात्र असल्याचं या पत्रात नमूद केलं आहे. या विधेयकाला मंजुरी देऊ नका अशी विनंती राज्यपालांना करणार असल्याचं विधान परिषद विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वार्ताहरांना सांगितलं. पूर्वी मिसा टाडा कायदा होता, त्याप्रमाणे हा कायदा असल्याची टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली. या विधेयकाच्या मसुद्यात नक्षलवाद, दहशतवाद असा कुठेही उल्लेख नाही असं ते म्हणाले.
आम्ही त्यांना सांगितले की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ, पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा. त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे, देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत, नक्षलवादी, याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर हल्ला करणारं आहे. त्यामुळे याविरोधात न्यायालयात लढा देणार असल्याची घोषणा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. महाराष्ट्रात एकंदर तीन हजार तीनशे सदुसष्ट धार्मिक स्थळांवरचे भोंगे आतापर्यंत हटवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. हटवलेले भोंगे पुन्हा लावले तर तिथल्या पोलीस ठाण्यातल्या प्रभारी अधिकाऱ्याला जबाबदार धरलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम करण्यासाठी जबाबदार असणाऱ्या महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विचार सुरू आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध सरकारी विभागांतल्या नव्यानं नियुक्त झालेल्या युवकांना एकावन्न हजाराहून अधिक नियुक्तीपत्रांचं वितरण करणार आहेत. हा सोळावा रोजगार मेळा देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आयोजित केला जाणार असून प्रधानमंत्री यात संबोधन करणार आहेत. नवीन भरती केलेले युवक रेल्वे मंत्रालय, गृह मंत्रालय, आरोग्य कुटुंब कल्याण, कामगार रोजगार, पोस्ट यासह अन्य विभागांमध्ये सामील होतील. देशभरात रोजगार मेळ्याद्वारे आजवर दहा लाखांहून अधिक नियुक्तीपत्र जारी करण्यात आली आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमधल्या नारायणपूर जिल्ह्यात आज बावीस माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. या सर्वांवर मिळून सुमारे साडेसदतीस लाखांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रॉबिन्स गुरिया यांनी दिली. आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदतीच्या रूपात देण्यात आले. याशिवाय त्यांच्या पुनर्वसनासाठी इतर सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या मारहाण प्रकरणी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्याविरोधात MUMBI तल्या मरीन ड्राईव्ह पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाची पोलीस योग्य चौकशी करतील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं.
काही कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, काही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल. शेवटी फोर्स किती यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं टोल वसुली सुरळीत करण्यासाठी फास्टॅगविषयीच्या तक्रारी नोंदवण्याचे निर्देश टोल वसुली करणाऱ्या संस्थांना दिले आहेत. गाडीच्या दर्शनी भागात फास्टॅग लावणं गरजेचं असताना काही जण हात हातातून तो दाखवत असल्याचं निदर्शनाला आलं आहे. त्यामुळे टोल वसुलीसाठी वेळ लागतो. या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राधिकरणानं तक्रार दाखल करण्याचे निर्देश दिले असून त्यासाठी वेगळा ईमेल आयडीही दिला आहे. या तक्रारीत नमूद असलेल्या फास्टॅग धारकांना काळ्या यादीत टाकलं जाईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे.
एक राष्ट्र एक निवडणूक या संदर्भातल्या संयुक्त संसदीय समितीची आज संसद भवनात बैठक झाली. संविधान सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आणि केंद्रशासित प्रदेश कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचे परीक्षण करण्याच्या व्यापक सरावाचा एक भाग म्हणून ही बैठक झाली. देशात लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं शक्य करणं हा या सुधारणांचा उद्देश आहे. बैठकीत माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती जगदीश सिंह खेहर आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी देशात एकाच वेळी निवडणुकांच्या मुद्द्यावर सादरीकरण केलं. अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी आज पीएम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक ट्रक स्वच्छ आणि शाश्वत इंधन प्रोत्साहन योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश सुमारे पाच हजार सहाशे ई ट्रक तैनात करणं, स्वदेशी उत्पादनाला प्रोत्साहन देणं, लॉजिस्टिकचा खर्च आणि कार्बन उत्सर्जन कमी करणं हा आहे. यात बॅटरीसाठी पाच वर्षे किंवा पाच लाख किलोमीटरची वॉरंटी समाविष्ट असेल. दिल्लीत नोंदणीकृत सुमारे अकराशे ई ट्रकांसाठी एक हजार कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. कापूस लागवडीतली समस्या, रोपांना होणारे रोग, विणकर आणि कृषी उद्योगाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सरकार उपाययोजना करणार आहे, असं केंद्रीय कृषी आणि शेतकरी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी म्हटलं आहे. कोइंबतूर येथील I C A R संशोधन केंद्राला भेट दिल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज दुपार दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा पहिला डाव तीनशे सत्त्याऐंशी धावांवर संपला. जो रूटनं सर्वाधिक एकशे चार धावा केल्या. भारतातर्फे जसप्रीत बुमराहनं पाच, नितीश कुमार रेड्डी आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी दोन, तर रवींद्र जडेजानं एक गडी बाद केला. भारताची सुरुवात खराब झाली. डाव्यातल्या डावातल्या दुसऱ्या षटकातच यशस्वी जयस्वाल तेरा धावांवर बाद झाला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या एक बाद चव्वेचाळीस धावा झाल्या होत्या. नांदेड जिल्ह्यात मुदखेड इथं केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालयात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एकशे अठ्ठेचाळीस जवानांचा दीक्षांत समारंभ आज झाला. यावेळी उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या जवानांना विशेष पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. तसंच केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांनी चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानपरिषदेतही आवाजी मतदानानं मंजूर. महाविकास आघाडीचा विरोध. या विरोधक या विधेयकाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी न्यायालयात जाणार. विविध सरकारी विभागांमध्ये नव्यानं नियुक्त झालेल्या एकावन्न हजार युवकांना उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्रांचं वितरण. छत्तीसगडमध्ये बावीस माओवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावात तीनशे सत्त्याऐंशी धावा, भारताची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.